आज पण आपण थोड्याशा वॉर्मअप या एक्झर्स एक्झरसाईजपासून सुरुवात करत आहोत. जवळजवळ मी आज पण तुम्हाला वीस मिनिट एक्झरसाईज दाखवलेले आहेत. या वीस मिनिटाचे एक्झरसाईज तुम्ही चाळीस मिनिट पण करू शकता. डेली एक्झरसाईजची प्रॅक्टिस करा आणि रिझल्ट घ्या. श्वास सोडत समोर झुकायचं आहे, श्वास भरत पाठीमागे घ्या. काउंटिंग टेन ते फिफ्टीन झाले पाहिजे तुमचे. यामध्ये पण वॉर्मअप आहे हा आणि एकदम इनहेल एक्झलवरती म्हणजे श्वासावरती फोकस करून करायचा आहे आणि एकदम स्लोली सावकाश तुम्ही ह्या एक्झरसाईज करू शकता. वॉर्मअप आहे ते छोटे छोटे सूक्ष्म व्यायाम आहेत. रिलॅक्स. यानंतर ह्या एक्झरसाईजनंतर हिपला गोल फिरवून घ्या, क्लॉकवाईज अँटीक्लॉकवाईज. यामध्ये पण टेन ते फिफ्टीन काउंटिंग तुम्ही केलं पाहिजे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Opposite पण लगेच करून घ्या. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Relax. श्वास भरून घ्या. आता त्यानंतर दोन्ही पायात अंतर ठेवा. तसंच डावा हात पाठीवरती ठेवा, उजवा हाताने डाव्या पंजाला स्पर्श करायचा आहे. डावा हात मागे, जेव्हा हात मागेच होतो तेव्हा नजर मागेच ठेवायचे. One two three, knee straight ठेवण्याचा प्रयत्न करा. Four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे आणि same opposite. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. Holding one two three four five six seven eight nine ten. Same opposite holding. One two three four five. यानंतर वन सिटअप्स. एकदा डावा पाय उचलायचा, एकदा उजवा पाय, दोन्ही हात वरती. परत त्याच्यामध्ये दोन क्रिया दाखवलेल्या आहेत क्रॉसमध्ये. बेलीसाठी पण आणि थाईससाठी पण ह्या एक्झरसाईज उपयुक्त आहेत. One Two three four five six seven eight nine ten. यामध्ये काही काही न्यू मेंबर्स आहेत, तुम्हाला ओल्ड मेंबर्स पाहून तुम्ही करू शकता. न्यू मेंबर्स थोडं शिकण्यासाठी त्यांना कमीत कमी वन मंथ लागते, त्यासाठी स्टेपमध्ये मिस्टेक होऊ शकते, तरी तुम्ही कोऑपरेट करायचं आहे. येस, ट्वेंटी काउंटिंग तुमच्या झाले पाहिजे. बोलण्याच्या ह्याच्यामध्ये काउंटिंग मिस होऊ शकते, तुम्ही कंटिन्यू करायचं आहे पुढे तसेच. तुमची कॅपॅसिटी जास्त असेल तर थर्टी फोर्टी काउंटिंग तुम्ही घेऊ शकता यामध्ये. येस, श्वास भरून घ्या, ब्रिदिंग घ्या. ब्रिदिंग घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. तुमची बॉडी रिलॅक्स होते आणि दुसऱ्या एक्झरसाईजला फुल एनर्जेटिक राहाल तुम्ही. श्वास भरून घ्या. पाण्याचं पाणी थोडंसंच प्यायचं एक्झरसाईज करत असताना. यानंतर दोन्ही हात डोक्याच्या मागे लॉक करायचे, नी उचलायचा, एकदा नी डावा एकदा उजवा. दोन्ही चेस्टच्या मध्यभागी नी आले पाहिजे, जेणेकरून लोअर बेली फॅट कमी झालं पाहिजे. प्रॉपर काउंटिंग ट्वेंटी थर्टी झाले पाहिजे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Relax. श्वास भरून घ्या. माझ्या काउंटिंगपेक्षाही तुमची काउंटिंग जास्त झाली पाहिजे, त्यानंतरच इंचेस प्रॉपर कमी होतात.
यानंतर
तर दोन्ही हात समोर फोल्ड करायचे आहेत असे एकमेकांना तळवे स्पर्श, त्यामध्ये प्रत्येक तळव्यांमध्ये. येस, डावा पाय फोल्ड करून उचलायचा आहे, उजवा पाय फोल्ड करून उचलायचा आहे. काउंटिंग ट्वेंटी थर्टी. याने एक्झरसाईज फास्ट केल्याने कॅलरीज फास्ट बर्न होतात, तुम्हाला रिझल्ट लवकर मिळेल. जवळजवळ ट्वेंटी थर्टी फोर्टी काउंटिंग घेतलं पाहिजे. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. आता यानंतर आपण थाईजसाठी फोकस करूया. इतक्या वेळ आपण बेलीची एक्झरसाईज भरपूर घेतलेले आहे, जवळजवळ two hundred three hundred counting झालेले आहेत. आता यानंतर दोन्ही पाय जास्तीत जास्त अंतर साईड बाय साईड सिटअप्स घ्यायचे आहेत. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen. Body turn करा, ते त्यामध्ये अप अँड डाऊन करा. One two three four five six seven eight nine ten.
Side change. One two three four five six seven eight nine ten. Repeat. One two three four five six seven eight nine ten. Same opposite. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. रिलॅक्स. यानंतर दोन्ही पायात एक फुटा इतकं अंतर घ्या. उजवा हात लॉक करा डोक्याच्या मागे. डावा हाताने परत टच करा क्रॉसमध्ये आणि डावीकडे टर्न करायचं. ही थोडीशी स्टेप्स तुम्हाला हार्ड वाटेल पण काही प्रॉब्लेम नाही, मॅमचं पाहून तुम्ही करू शकता. Yes. One two three four five six seven. ह्या एक्झरसाइज तुम्ही म्युझिक लावून पण करू शकता. Eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. यामध्ये पहा बेली पण कमी होतं आणि कमरेची ट्विस्टिंग पण होते. दोन्ही एक्झरसाईज आपण एकत्र दाखवलेल्या आहेत. आता यामध्ये सेम अपोजिट आपल्याला करायचं आहे. श्वास भरून घ्या. ब्रिदिंग नॉर्मल झाली की आपण सेम अपोजिट करू यामध्ये. चला सेम अपोजिट. आता डावा हात लॉक करा पाठीमागे, उजव्या पंजाला स्पर्श करायचा आहे, परत टर्निंग करायचं आहे. डाव्या हाताने जर उजव्या नीला जर स्पर्श होत असेल तर तुम्ही डावी उजवीकडे टर्न केलं पाहिजे. याच्या पण काउंटिंग तुम्हाला ट्वेंटी केल्या पाहिजेत. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. यामध्ये मी आता अल्टरनेट चेंज पण करत आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. श्वास भरून घ्या. रिलॅक्स.